श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामघाडी, मामघाडी विवाह मंडळाचा संचालक. आज आम्ही आपल्यासाठी एक स्थळ घेऊन आलो आहोत. त्याची माहिती तुम्हाला पुढे देत आहे. हा एक vidhur मुलगा आहे. मुलगा 1982चा आहे. गेल्याच वर्षी त्याची बायको वारली आहे. एक 9 वर्षाची मुलगी आहे. मुलाची अपेक्षा जास्त काही नाही आहे. मुलगी सुशिक्षित आणि त्याची 9 वर्षाची मुलगी आहे, तिला सांभाळणारी असावी आणि हिंदू धर्मातील, vidhava ghataspotit चालेल. जर या मुलामध्ये, vidhur मुलामध्ये कोणी इंटरेस्टेड असाल तर मामघाडी विवाह मंडळाशी संपर्क साधावा. धन्यवाद.